Good morning. त्यावर मुलीचा किती हक्क असतो ते आपण आज बघणार आहोत. तर बघा, सर्व मुलींनी महत्त्वाचं आहे, नक्की बघा, किंवा महिलांनी बघा, पुरुषांनी बघा, सर्वांसाठी आवश्यक आहे. बघा, वडिलांच्या संपत्तीवर मुलीचा किती हक्क, हे आहे 10 महत्त्वाचे कायदेशीर तरतुदी. तर बघा, काय कायदेशीर 10 तरतुदी आहे ते आपण बघूया. तर वडिलोपार्जित संपत्तीवर अधिकार. हिंदू संपत्ती कायद्यात 2 भाग आहेत, त्यात एक वडिलोपार्जित संपत्ती आणि दुसरी स्वअर्जित संपत्ती. आधी वडिलोपार्जित संपत्तीवर केवळ मुलाचा अधिकार होता, मात्र हिंदू वारसा कायदा दुरुस्ती 2005, बघा 2005 कायद्यानुसार या वडिलोपार्जित संपत्तीत आता मुलांइतकाच मुलींचाही अधिकार आहे. लँड रेकॉर्ड वडील आपल्या मनाप्रमाणे या संपत्तीचं वितरण करू शकत नाही. बघा, वडील आपल्या मनाप्रमाणे या संपत्तीचं वितरण करू शकत नाही. मुलीला पण मिळणार आणि मुलाला पण मिळणार. तसेच मुलीला संपत्ती देण्यास नकारही देऊ शकत नाही. बघा, नकारसुद्धा देऊ शकत नाही. नेक्स्ट बघा 2, वडिलांची स्वकमाईच्या संपत्तीवरील कायदा. बघा, वडिलांनी स्वतः संपत्ती कमावली असेल तर यावर मुलीचा हक्क काहीसा कमकुवत आहे. वडिलांनी स्वतःच्या पैशातून जमीन खरेदी केली असेल, घर बांधलं असेल किंवा खरेदी केलं असेल तर ही संपत्ती कुणाला द्यायची याचा पूर्ण अधिकार वडिलांना आहे. त्यामुळे अशा संपत्तीत वडिलांनी मुलीला वाटा देण्यास नकार दिला तर यासाठी मुलींना कोणतेही कायदेशीर संरक्षण नाही. बघा, ते सर्वस्वी वडिलांवर अवलंबून आहे. त्यांना देऊशी वाटलं ते देतील, नाही देऊशी वाटलं ते नाही देतील. ज्यांना देऊशी वाटलं त्यांनाच देणार. नेक्स्ट बघा 3 नंबर, इच्छापत्र न लिहिताच वडिलांचा मृत्यू झाल्यास काय? तर बघा, वडिलांनी जिवंतपणी आपल्या संपत्तीच्या वितरणाबाबत इच्छापत्र तयार केलं नाही आणि अशातच त्यांचा मृत्यू झाला तर त्यांच्या सर्व वारसदारांना या संपत्तीवर समान अधिकार असतो. बघा, मृत्यूपत्र केलं नाही, एखाद्याच्या नावावर केलं नाही आणि त्यांचा मृत्यू झाला तर ते जे काही प्रॉपर्टी आहे ते सर्वांमध्ये, त्यांचे जे वारसदार आहेत त्यांच्या सर्वांमध्ये सारख्या प्रमाणात वाटण्यात येते. असा त्यात मुलींचाही संपत्तीवर समान अधिकार असतो, हे लक्षात ठेवा. नेक्स्ट बघा 4 नंबरचं, मुलींचं लग्न झाल्यास काय? मुलींचं लग्न झाल्यास काय? आधी मुलींना केवळ कुटुंबाचा सदस्य मानलं जात होतं, मात्र संपत्तीमध्ये समान वारसांचे अधिकार नव्हते. मुलीचं लग्न झाल्यावर तर तिला माहेरच्या घरचा सदस्य देखील मानलं जात नव्हतं. मात्र 2005मध्ये कायद्यात झालेल्या दुरुस्तीनंतर आता मुलींना वडिलांच्या संपत्तीत समान वारसा मानलं जातं. मुलींचं लग्न झालं तरी मुलींच्या वडिलांच्या संपत्तीवर अधिकार अबाधित राहतो, म्हणजे त्यांना तो त्यांचा हक्क राहतो. त्यांना वाटलं त्या घेऊ शकतात, नाही वाटलं तर नाही घेऊ शकत किंवा आपल्या भावाला देऊ शकतात. तर भरपूर आता तर मुली भावालाच देतात आपल्या, कारण त्यांना सासर नवऱ्याकडची प्रॉपर्टी असतात.
नेक्स्ट बघा, 5 नंबरचं, मुलींचा जन्म 2005 पूर्वीच असेल आणि वडिलांचा मृत्यू झाला असल्यास काय? तर बघा, हिंदू वारसा कायद्यानुसार दुरुस्ती 2005, मुलींचा जन्म हा कायदा लागू होण्याआधी झाला असो अथवा नंतर झाला असो, याचा काही फरक पडणार नाही. वडिलांच्या संपत्तीत मुलींचा मुलाइतका समान अधिकार असेल. मग ही संपत्ती वडिलोपार्जित असो की स्वकमाईची असो. मात्र वडिलांचा मृत्यू हा कायदा लागू होण्याआधी झाला असेल तर मात्र अशा मुलींना वडिलांच्या संपत्तीवर अधिकार सांगता येणार नाही. बघा, हा कायदा लागू व्हायच्या आधीच जर वडिलांचा मृत्यू झाला असेल तर मग त्यांचा हा काही म्हणजे लागू राहणार नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. इच्छापत्रानुसारच होईल. नेक्स्ट बघा, 6 नंबरचं, भावासोबत सामायिक गृहकर्ज घ्यावं की नको? बघा, काही बहिणी असतात जे भावासोबत म्हणजे सामूहिक व्यवहार असतो त्यांचा, किंवा बंगला गाडी सोबत घेऊ शकतात. भाऊ आणि बहीण सामायिकपणे घरासाठी कर्ज घेऊ शकतात, मात्र त्याआधी काही गोष्टींची काळजी घेण्याचा सल्ला जाणकार देतात. याप्रमाणे बहिणीच्या कर्जात भावासोबत वाटेकरी होण्याआधी घराच्या मालकीत कागदपत्रांवर भावासोबत आपलंही नाव आहे की नाही याची खातरजमा करावी. बघा, म्हणजे भावासोबत तुम्ही प्रॉपर्टी घेऊ शकता, पण त्यात दोघांचं पण नाव असलं पाहिजे, दोघांच्या पण नावावर ते असलं पाहिजे. नेक्स्ट बघा, नवऱ्याचा पगार माहिती करून घेण्याचा बायकोला पूर्ण अधिकार आहे. बघा, पत्नीला आपल्या पतीच्या पगाराची माहिती घेण्याचा पूर्ण अधिकार आहे. विशेषतः पोटगी मिळवण्याच्या उद्देशाने ही माहिती पतीला द्यावी लागते. पत्नी ही माहिती अधिकार कायद्याअंतर्गत देखील मागू शकते. लँड रेकॉर्ड मध्य प्रदेश उच्च न्यायालयाने 2018मध्ये दिलेल्या निकालानुसार पत्नीला पतीच्या पगाराची पूर्ण माहिती मिळण्याचा पूर्ण अधिकार आहे. बघा, पूर्ण अधिकार आहे. महिन्याचा पगार किती येते, काय होते, काय करते, कुठे जाते, हे सर्व माहिती पतीला विचारू शकते, तो तो न करू शकत नाही. नेक्स्ट बघा, अनुकंपा तत्वावर वडिलांच्या जागेवर मुलांप्रमाणेच मुलींनाही नोकरीचा अधिकार. बघा, काही जागा असतात शासकीय, जिथे म्हणजे पितांची डेथ वगैरे झाली तर मुलगा किंवा मुलगी त्या जागी घेतात, तर मुलाला जसं घेतं आहे तसं मुलीलासुद्धा घेऊ शकतं, असा हा अधिकार आहे. नोकरीवर असतानाच वडिलांचा मृत्यू झाल्यास कोणत्याही संस्था अथवा कंपनीत अनुकंपा तत्वावर मुलांप्रमाणेच मुलींनाही नोकरीचा अधिकार आहे. लँड रेकॉर्ड याबाबत देशभरात अनेक उच्च न्यायालयांनी विविध खटल्यांवर निवाडा देताना ही गोष्ट स्पष्ट केली आहे.
केवळ मुलगी विवाहित आहे किंवा अविवाहित आहे या मुद्द्यांवर तिला अनुकंपा नोकरीचा अधिकार नाकारता येणार नाही. याबाबत विलासपूर उच्च न्यायालय छत्तीसगड यांनी आणि मद्रास उच्च न्यायालयाने महत्त्वाचे निर्णय दिले आहेत. तर बघा, हे पण महत्त्वाचं आहे. नेक्स्ट बघा, पत्नी आणि मुलीच्या संपत्तीशिवाय वडील मुलाला संपत्ती भेट देऊ शकते. बघा, पत्नी आणि मुलींच्या संमतीशिवाय वडील मुलाला संपत्ती भेट देऊ शकते. वडिलांनी स्वकमाईतून मिळवलेली संपत्ती वडील आपली पत्नी किंवा मुलीची संमती न घेताच मुलाला भेट देऊ शकतात किंवा त्याच्या नावावर करू शकतात. प्रॉपर्टी मात्र पत्नीला घराबाहेर काढलेलं असेल अशा स्थितीत पत्नी याला आव्हान देऊ शकते. बघा, पत्नीला जर घराबाहेर काढलेलं असेल अशा परिस्थितीत पत्नी याला आव्हान देऊ शकते. तसेच पोटगीची मागणी करू शकते. मुलगी देखील वडिलांच्या या निर्णयाला कायदेशीर पातळीवर आव्हान देऊ शकते. बघा, मुलगी आणि पत्नी जर बाहेर काढलं असेल आणि वडिलांनी फक्त प्रॉपर्टी मुलाच्या नावावर केली असेल तर पोटगीसाठी जे काही त्यांचा खर्च आहे ते वडिलांना करावं लागणार, त्याच्यासाठी ते त्या केसला आव्हान देऊ शकते. नेक्स्ट बघा, पतीबाबतचे हक्क. लग्नानंतर पतीच्या संपत्तीत पत्नीला कायदेशीर हक्क आहे. मात्र पतीच्या आर्थिक स्थितीनुसार पत्नी पोटगीची मागणीही करू शकते. बघा, लग्नानंतर संपत्तीत कायदेशीर हक्क नाही, मात्र पतीच्या आर्थिक स्थितीनुसार पत्नी पोटगीची मागणीही करू शकते. त्याचा तिला कायदेशीर अधिकार आहे आणि मागायलाही पाहिजे. बघा, हे असे 10 नियम होते जे महत्त्वाचे आहे मुलींसाठी, महिलांसाठी किंवा सर्वांसाठीच ज्यांना माहिती असणे आवश्यक आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ सर्वात जास्त बघा, लाईक शेअर करा सर्वांना. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओ अशाच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन.